आपण आंब्याची कैरी खाण्यासाठी आंब्याच्या झाडावर आलेलो आहोत. हे पहा आंबा, हा आहे आपला गोटी आंबा आणि याची जी हे कैरी ती फार छान लागते, म्हणजे फार उत्कृष्ट क्वालिटीची कैरी असते. अशी गोड एकदम, याच्या पाणी पिले की असं गोड पाणी लागते. त्यासाठी मी आता कैरीसाठी मी आंब्याच्या झाडावर चढलो होतो. आणि हे पहा आपला आंबा, हे पहा आंबेच आंबे किती, वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. हे पहा आंबेच आंबे, ज्या डांगीला पाहिसान त्या डांगीला भरपूर आंबेच आंबे, हिरवेचगार आंबे. आणि तुम्ही आंबे पाहू शकता तुम्ही. आणि मी सध्या जास्त उंचीवर नाही आहे, कमीत कमी दोन मजली असं नाही, कमीत कमी एक मजली दोन मजली इमारती एवढं. तर चला आता मला दिसतात की हा खाली आंबे चांगले क्वालिटीचे, तर ते तोडूया. त्यासाठी आपल्याला खाली जाणं लागेल, पण मला वाटतंय ती डांग काही राहणार नाही आपल्या वेटनुसार. तर चला पाहूया आता कसं काय तिचं गणित. आणि एक आंबा तोडूया, दोन आंबे तसे खाली टाकले मी आणि इथं भरपूर आंबे होते. हे पहा, असे दररोज एकदम मस्त कैरी गिरी खायची. अजून कैरी खाल्ली नाही मित्रांनो म्या ह्या ह्या आंब्याची. आणि म्हणायला आंबा आपल्या वावरातच आहे, पण चला आता आता कैरी खाऊ. बरेचसे दिवस कॉलेजला गेल्यानंतर आता बरेचसे आता आपण जे हे व्ही आयचं रिचार्ज रिचार्ज टाकलं आहे, त्यामुळे आपल्याला रात्रंदिवस नेट फुकट आहे, म्हणजे रातच्याच फुकट आहे बिईंगचं. तर व्हिडिओ पॉज करू. हे पहा, तर आता आपल्याला कै कैरी तोडायची आहे. मी इथं बसलेलो आहो. हे पहा मस्त एका डांगीवर एका डांगीवर बसल्यानंतर आपण जो हे व्हिडिओ बनवत आहे, मी याच्या आधी व्हिडिओ बोलत होतो, पण तो काय व्हिडिओ पॉज करेल होता मी आणि त्यामुळे मला माझं लक्षही नाही गेलं त्याच्यावर. तर चला वळूया व्हिडिओकडे. तर आज आपल्याला जो हे हे पहा आपला आंबा इकडं, हे पहा पाहू शकता तुम्ही, बरेचसे आंबेचे आंबे. यावर्षी मागच्या वर्षी या आंब्याचे कमीत कमी दहा हजार आंबे निघले होते आणि यावर्षी या आंब्याचे कमीत कमी साधारणतः सात ते आठ आठ ते दहा हजार आंबे निघायला हवे. यासाठी आपण याची पाहणी करण्यासाठी आलो होतो वरी. आणि कैरी पण खाऊया. नवाळी, नवाळी म्हणजे नवीन आंबा, जो आपण आंबा खाल्ला नाही, पहिल्यांदाच आंबा खात आहे. हे पहा आंबा कसा आहे, मस्त हिरवागार गोटी आंबा या, हा फारच गोड लागतो, कोणीही खातं याला पाडून. आणि आपल्या शेतात असून पण आपण इथं येत नाही आहे, कारण आपल्याला बरेचसे कामं असतात. पण आपण दररोज इथं चक्कर मारतो सकाळ संध्याकाळ, त्यामुळे हा आंबा सुरक्षित आहे. भरपूर आंबे आलेले आहे यंदा. हे पहा या साईडला, त्या साईडला, ह्या साईडला, इकडं हे पहा, इकडं पण पहा वन एक्स टू एक्स, थांबा थांबा, वन एक्स टू एक्स आणि फोर एक्स.
हे पहा आंबे, one X two X four X हे असे आंबे लागलेले आहे आपल्या आंब्याला. तर चला एखादा आंबा प्लग करूया. प्लग करणे म्हणजे तोडणे. तर हे बा ह्या ठिकाणी बरेचसे छोटे छोटे आंबे दिसत आहे मला आणि एक दोनच मोठा आंबा दिसत आहे, पण त्यासाठी मला खाली जावे लागेल. त्यासाठी एक काय एक आंबा मला दिसला इथं जवळच. हे पहा, हो हाच आंबा येतो, हाच आंबा तोडणार मी एकाच मिनिटात. एका मिनिटात तोडल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं काय आंबा आहे. तर आंबा आपण डेटासोबत तोडला आहे. हे पहा देठ पण आहे याला. हे पहा one X two X one X one X two X आणि हे फोर एक्स. हे असा आंबा आहे. हे पहा देठासोबत तोडला आहे आपण. हे पहा तुम्हाला दिसतंय कसा, मला कमेंट करून सांगा. हे असा आंबा आहे, हिरवागार आंबा आहे. हा आंबा आपण आता खाणार आहोत. याला पहिलं घासून घेऊ. घासण्याची पद्धत फार सोपी आहे. याला असा हेच याला जे हे जे दिसतंय तुम्हाला वरची लेयर, याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तर चला याला घासतोय आपण. घासणं झाल्यानंतर आपण पाहू शकतो की आंबा हा हिरवं, हे पहा याच्यातून एक चिकट पदार्थ निघतंय. याला काय म्हणतात तुम्ही मला कमेंट करून सांगा. याला म्हणतात त्याचा चीक. चीक काढल्यानंतर याला बा याला असं घासायचं. असं घासल्यानंतर याला काय करायचं, एकदा एक साईड क्रश करायचं, म्हणजे बाईट करायचं या साईडला. कारण या साईडला बाईट नका करू, तुमचे जे होठ आहे त्याला इजा होऊ शकतात, ते खराब होतात त्यांना चिकानं. त्यासाठी सगळ्यात पहिले टेस्टिंग करतो. टेस्ट केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो थोडा पॉज करूया. हे पहा एक बाईट केली मी. हे पहा असा दिसतोय आंबा, फारच चांगला आंबा आहे हा. पण मी काय याच्या आधी चीज खाल्ली होती, त्यामुळं मला हा आंबा खाताना त्रास होत आहे. माझे जे दात आहे ते पहिलेच आंबले आहे, त्यामुळे हा आंबा चांगला आहे, क्वालिटीचा आंबा आहे. हे पहा यावर्षी भरपूर आंबे निघतील अशी मला आशा आहे या आंब्याकडून. तर चला पूर्ण आंबा खाल्ल्यानंतर भेटूया. तर आता खाली जाणं आहे आपल्याला. खाली गेल्यावर आपल्याकडे दोन आंबे, ते दोन आंबे फोडून पाहणे. तर चला खाली गेल्यावर भेटू. आता पहा बरं आपला व्हिडिओ कसा डी एस एल आर सारखा दिसते. ही एक सेटिंग असते कॅमेऱ्यामध्ये, आयसो आयसो सेटिंग प्रत्येक मोबाईलमध्ये असते ती. तर कधी कशी एनेबल करायची, कसं काय करायचं, हे कॅमेरा चांगल्या जे टेक गीक असतात त्यांना सगळं माहीत असतं. आपण पहिलेच टेक गीक आहे. तर चला वळूया. आपली ख्याती काही जास्त सांगायची नाही, जास्त ख्याती सांगितली की आपल्याकडून काम करून घेतात लोकं. तर चला वळूया व्हिडिओकडे. आता हे खाणं झाल्यावर आता आपल्याला जाणं खाली. आता हे ब्लर काढून टाकू याच्यातलं.
हे बघा, खाली जाणं आहे जमिनीवर. तर चला हा व्हिडिओ पॉज करूया आणि खाली जाऊया. तर हे आंबे आपण घरी घेऊन जाणार आहोत. हे पहा, one X, two X, four X. हे पहा, असे आंबे आहे गोटी आंब्याचे. तर चला वळूया व्हिडिओच्या शेवटाकडे, म्हणजे शेवट व्हिडिओचा करून जाऊया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. तर चला आपण चप्पल घालून घेऊ. चप्पल घातल्यानंतर हे आहे सगळ्यात मोठं आंब्याचं झाड आमच्या एरियामधलं. मोठं नाही म्हणा, बरेच झाडं असे आहेत. तर हे आहे आपला आंबा आणि ह्या आंब्याचा एक थंबनेल घेऊन टाकूया आपण पाचच मिनिटात. हे फोडला असता एखादा, पण तुम्हाला फोडून दाखवू का एखादा आंबा? हा पहा, एक आंबा आहे इथं. हे पहा, मागच्या वर्षीच्या या दगडानं आंबे फोडले आपण आणि या आता ह्या फोडूया. पॉज. हे पहा, असा आंबा फोडला आहे आपण. One X, two X, four X. हे असा आंबा आहे आपला. क्वालिटी कशी आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हा असा आंबा तुम्ही खाऊ शकता. मस्त तेल, आपलं तेल नाही, आपलं मीठ आणि तिखट लावून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs.